आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek NSF.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जयंती उत्सव असतो, जो संपूर्ण परिसरामध्ये परिचित आहे, त्या उत्सवाची धुरा अध्यक्ष म्हणून पिंटू भाऊंच्याकडे दिली गेली आहे, ती प्रसन्नतेची बाब आहे.
मनातली शिवजयंती काय आपल्या?
मुळात म्हणजे हा महोत्सव छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव गावागावात, शहरा शहरात होणं अपेक्षित आहे आणि मला आणखी प्रसन्नता आहे की आपल्या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जयंती उत्सव असतो, जो संपूर्ण परिसरामध्ये परिचित आहे, त्या उत्सवाची धुरा अध्यक्ष म्हणून पिंटू भाऊंच्याकडे दिली गेली आहे, ती प्रसन्नतेची बाब आहे. आतापर्यंत पिंटू भाऊंच्याकडे ज्याने ज्याने जी व्यवस्था दिली आहे, जबाबदारी यथावत मी साक्षी आहे की पिंटू भाऊ कोठारेंनी ती जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने ती सांभाळली आहे. मला अपेक्षा अशी आहे की आता अध्यक्ष म्हणून जी जबाबदारी पिंटू भाऊंना दिली आहे, जास्तीत जास्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील जी बारकावे आहेत ते समाजापर्यंत, म्हणजे बालकांपासून वृद्धांपर्यंत कसे पोहोचतील यासाठी प्रयत्न या समितीमार्फत करण्यात यावे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांच्यासाठी आदर्श आहेत, एक रोल मॉडेल आहे समाजासाठी आणि समाजातील प्रत्येकाच्यासाठी, प्रत्येक घटकासाठी त्यांचं चरित्र एक आदर्शवत आहे. त्यावर फोकस करून आपण बाकी मिरवणूक आणि हे सगळं करतच असतो, परंतु छत्रपतींच्या जीवनावर प्रकाश टाकावा आणि त्यातील त्या चरित्रातील बारकावे समाजापर्यंत कसे पोहोचतील यासाठी प्रयत्न समितीने करावा अशी माझी अपेक्षा आहे.
राजाल राजालची दुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजे. वारकात कान आळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची. कंचा कळवी करू माझे, आमच्या भाराने लाजली. राजाल राजालची दुनिया जगभरी शिवबाराचं नाव गाजती.
औ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक 11 मार्च 2025 पासून गोरक्षण कॉम्प्लेक्स, HP petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी 10 ते दुपारी 1, सायंकाळी 6 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक 7900790042.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.